स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nagpur Municipal Corporation अंतर्गत जे भरती निघालेले आहे त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. यासाठीची अप्लाय लिंक मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. येथे आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर अप्लायवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस जो आहे ओपन होतो. तर तो इंटरफेस थोडा लोड घेऊ शकतो मित्रांनो ओपन होण्याकरिता, ते तुमच्या इंटरनेट कनेक्टिव्हिटीवरती अवलंबून आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे हे लोडिंग स्क्रीन आपल्यासमोर आलेली आहे. हे 100% लोड झाल्यानंतर असं पॉपअप मेसेज आला आहे, याला आपण क्लोज करूया. त्यानंतर येथे जे आहे बेसिक डिटेल्स विचारले जाणार आहे, जसे की तुमचं नाव, जन्मतारीख, mobile number, email ID, gender अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला भरणे गरजेचं आहे. तर आपण I agree करूया. यानंतर जे आहे आपल्याला मित्रांनो या ठिकाणी जे आहे आपलं स्वतःचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर तुमचं आडनाव जे आहे हे यामध्ये टाकणे गरजेचं आहे. तर एक एक करून जे आहे मी बेसिक डिटेल्स फिलअप करून घेतो, त्यानंतर आपण पुढे जाऊया. यानंतर जे आहे त्यांनी विचारलं आहे की तुम्ही तुमचं नावात बदल झाला आहे का, असेल तर होय करू शकता आणि बदललेलं नाव देऊ शकता, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे जन्मतारीख काय आहे, तर तुमची जे काही जन्मतारीख असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. मी जस्ट एक्झाम्पलसाठी कोणतीही एक जन्मतारीख जी आहे यामध्ये सिलेक्ट करून घेतो, जेणेकरून आपल्याला पुढे इन्फॉर्मेशन बघता येईल. तर त्यानंतर जे आहे विचारलेलं आहे की तुमचं जेंडर काय आहे, तर मेल आहे, फिमेल आहे, ट्रान्सजेंडर आहे, जे असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर काय आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे कन्फर्म करायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे आणि ईमेल ID जो आहे तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. तर एक एक करून जे आहे आपण यामध्ये डिटेल्स फिलअप करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे जे आहे मेल ID enter करत आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा व्हॅलिड आणि ॲक्टिव्ह असा ईमेल ID या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. हे झाल्यानंतर जे आहे मित्रांनो तुम्हाला तुमचा 10वीचा सर्टिफिकेट नंबर म्हणजेच रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. येथे दिलेला आहे मॅट्रिक्युलेशन सीट नंबर, तर जो काही सीट नंबर असेल 10वीचा तो टाकायचा. त्यानंतर जे आहे मॅट्रिक्युलेशन पासिंग इयर आणि मंथ तुम्हाला टाकायचं आहे. तर इयर आणि पासिंग मंथ जे आहे ते तुम्हाला 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती पाहायला मिळून जाईल, त्यावरती बघून तुम्ही हे डिटेल्स टाकू शकता. यानंतर विचारलं आहे तुम्हाला एक्झाम सेंटर कोणतं पाहिजे, तर मित्रांनो यामध्ये तुम्ही 3 एक्झाम सेंटर जे आहे निवडू शकता. जे काही एक्झाम सेंटर तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो येथे I agree करून जे आहे जनरेट OTP करायचं आहे. यानंतर डिक्लरेशनसाठी सुद्धा I agree करून कॅप्चा टाकून डिटेल्स जे आहे ती क्रॉस व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्यासमोर जे आहे चेकमार्क्स करायचे राहतील. तर मी तुम्हाला वरती दाखवतो की जनरेट OTP कसा करायचं, तर यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा पॉपअप विंडो ओपन होतो. तर या ठिकाणी जे आहे पुन्हा एकदा कॅप्चा टाकायचा आहे.
कॅप्चा टाकून जे आहे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर जे आहे बघू शकता अशा प्रकारे मेसेज येतो की मोबाईल नंबरवरती OTP send केलेला आहे. तर तुम्ही मोबाईल नंबरचा OTP जो आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करू शकता. तर आपण व्हॅलिडेट करूया, एकदा OTP येऊ द्या, त्यानंतर ते बघून या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करूया. तर मित्रांनो OTP येण्यास कधी कधी वेळसुद्धा लागू शकतो, त्यामुळे थोडं पेशन्स ठेवायचं. त्यानंतर आता आपण OTP टाकला आहे तर येथे व्हॅलिडेट करूया. व्हॅलिडेट झाल्यानंतर बघू शकता OTP has been validate successfully. त्यानंतर येथे जे आहे आपल्याला कॅप्चा करून जो आहे तो टाकून द्यायचा आहे ॲज it is. त्यानंतर जे आहे रिव्हेरीफायचं ऑप्शन आलेलं आहे. तर रिव्हेरीफायमध्ये जे आहे तुम्ही जे काही बेसिक डिटेल्स भरले आहे ते तुम्हाला पुन्हा दाखवण्यात येते. त्यासमोर तुम्हाला बरोबरची खूनवरती टिक करत न्यायचं आहे. तर आता मी तुमच्यासमोर रिव्हेरीफायवरती टिक करतो. तर बघू शकता मी काही पर्सनल डिटेल्स आहे त्यामुळे तिला हाईड केलेला आहे. यामध्ये candidate first name, middle name, last name, जन्मतारीख, gender, mobile number, email ID, दहावीचा roll number आणि दहावीचं पासिंग इयर आणि मंथचे डिटेल्स आलेले आहेत. तर त्याला रिव्हेरीफाय करायचं आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं. यानंतर येथे विचारत आहे तुम्हाला बरोबर आहे की नाही, तर ओके करायचं. यानंतर जे आहे आपल्या मोबाईलवरती आपला रजिस्टर्ड नंबर आणि पासवर्ड येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो येथे दिलेला आहे अप्लिकंट डिटेल्स. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बेसिक डिटेल्स येऊन जाते. तर आता आपल्याला सुरुवातीला अप्लाय करायचं आहे, तर अप्लाय पोस्टवरती क्लिक करायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो आहे इथे एक तिसरा ऑप्शन ओपन होतो की अप्लाय फॉर the post, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय फॉर the पोस्टवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर तेव्हा तुमच्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे पुन्हा एकदा लोडिंग स्क्रीन आपल्यासमोर आलेली आहे. याला लोड व्हायला वेळ लागू शकतो मित्रांनो, तर थोडा वेट करून घ्यायचा. त्यानंतर येथे बघू शकता येथे पर्सनल डिटेल्स आलेली आहे. पर्सनल डिटेल्स यामध्ये जे आहे आपल्याला टाकायचे आहे डिटेल्स. तर यामध्ये जे आहे आपण पर्सनल डिटेल्समध्ये जे आहे सुरुवातीला पोस्ट सिलेक्ट करायची आहे. तर आता तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अर्ज करायचा, जे काही पोस्ट असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर येथे सिलेक्ट केल्यानंतर जे आहे येथे तुमची वैयक्तिक माहिती दाखवली जाईल जे तुम्ही याआधी भरलेली असेल ती. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर मी इलेक्ट्रिकलसाठी अर्ज करणार आहे, तर येथे दाखवलेलं आहे, बघू शकता पोस्ट कोड चेंज झाला आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर येथे दिसत आहे. बाकीसुद्धा बेसिक डिटेल्स आहे जी ऑलरेडी फिलअप केलेली आहे. त्यानंतर जे आहे थोडं खाली यायचं. खाली आल्यानंतर जे आहे आपल्यासमोर जे आहे मॅरिटल स्टेटस विचारलं आहे, तर मॅरिड आहे अनमॅरिड आहे जे असेल ते सिलेक्ट करायचं. हे केल्यानंतर जे आहे ते विचारलं आहे तुमचं फादर नेम काय आहे, तर जे काही वडिलांचं नाव असेल ते तुम्ही टाकू शकता, मदर नेम टाकू शकता, विवाहित असाल तर पती किंवा पत्नीचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. यानंतर एक्झाम सेंटरची माहिती आलेली आहे. त्यानंतर विचारलं आहे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, असेल तर यस करायचं. नॅशनॅलिटीमध्ये इंडियन सिलेक्ट करायचं.
त्यानंतर बाजूला विचारलं आहे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर होय करायचं. त्यानंतर इथे तुम्हाला जे आहे डोमेसाईल सर्टिफिकेट इश्यूइंग ऑथॉरिटीचं नाव टाकायचं. जसं की समजा तुम्हाला सब डिव्हिजनल ऑफिसरने जर समजा डोमेसाईल इश्यू केलं असेल तर त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे टाकून दाखवत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेटवरती चेक करू शकता की तुम्हाला डोमेसाईल कोणी इश्यू केलं, त्यानुसार तुम्हाला त्या अधिकाऱ्याचे पोस्टचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. यानंतर विचारलं आहे डोमेसाईल सर्टिफिकेटची इश्यूइंग डेट, तर कोणत्या तारखेला इश्यू झाला आहे तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर विचारलं आहे की डोमेसाईल सर्टिफिकेटचा जो काही नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. तर येथे बघू शकता हे टाकल्यानंतर जे आहे विचारलं आहे तुमची कास्ट कॅटेगरी काय आहे, तर जी काही कास्ट कॅटेगरी असेल तुमची ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमच्या जात प्रवर्गने या जागा आहे की नाही ते चेक करूनच तुम्हाला यामध्ये कास्ट प्रवर्ग जो आहे निवडायचा आहे. नसेल तर मित्रांनो तुम्ही अर्ज करू नका आणि असेल तर जरूर अर्ज करा. यानंतर दिलेलं आहे कास्ट कॅटेगरी. तर आता कास्ट कॅटेगरीमध्ये सर्टिफिकेट इश्यूइंग ऑथॉरिटी विचारली आहे तर तहसीलदार मी टाकला आहे. त्यानंतर caste certificate issue date, issue date कोणत्या दिवशी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालेला आहे तर ती डेट तुम्हाला टाकायची आहे. इश्यूइंग ऑथॉरिटीच्या ठिकाणी तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती जे ऑथॉरिटीचं नाव असेल ते टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे caste category certificate serial number, तर जो काही सिरियल नंबर आहे कास्ट सर्टिफिकेटचा तो तुम्ही टाकू शकता. त्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर त्याची डेट टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. यानंतर विचारलं आहे की अर्जदाराच्या शरीरावरती खुणा जर असेल तर त्याची डिटेल्स द्यायची, नसेल तर नो मार्क्स तुम्ही एंट्री करू शकता. यानंतर विचारलं आहे की खालीलपैकी कोणताही एक ओळखीचा पुरावा म्हणून तुम्हाला माहिती देणे गरजेचं आहे. यामध्ये पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, व्होटर ID आहे, पासपोर्ट आहे, बँक पासबुक आहे. यापैकी कोणत्याही एका पुरावा जो आहे तुम्ही देऊ शकता. तर आपण कोणत्याही एक डिटेल्स जे आहे तुम्ही येथे टाकू शकता. बाकी बेसिक अशी माहिती आहे तर वोटर IDचा नंबर आणि वोटर IDमध्ये जे काही तुमचं नाव असेल त्याप्रमाणे तुम्हाला टाकणे गरजेचं राहील. तर मी ते जो आहे एक डेमो नंबर टाकत आहे आणि येथे नाव टाकत आहे वोटर ID कार्डचं. तर जे काही वोटर ID कार्डवर जशा प्रकारे आपलं नाव असेल त्यानुसार मी इथे टाकून दाखवत आहे. तुम्ही तुमच्या वोटर IDवरती जसं नाव असेल तसं टाकू शकता. त्यानंतर वरती विचारलं आहे पॅन कार्ड आहे का, असेल तर यस करायचं, त्याची डिटेल द्यायची, नसेल तर नो करायचं. तर इथे आपण कोणतंही एक डिटेल देणार आहे त्यामुळे मी बाकी ठिकाणी नो करून घेतो आणि I am voluntarily सबमिटवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. तर ही झाली फर्स्ट स्टेप मित्रांनो. त्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप आहे ॲडिशनल डिटेल्सची. तर दुसऱ्या स्टेपमध्ये जे आहे आपल्याला इथे विचारलं आहे की तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का, असाल तर यस करा, नसेल तर नो करायचं. भूकंपग्रस्त आहात का, असाल तर यस, नसाल तर नो. माजी सैनिक आहात का, खेळाडू आहात का? त्यानंतर विचारलं आहे की स्वातंत्र्य सैनिकाबाबतची माहितीमध्ये विचारलं आहे की आपण स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य आहात का? त्यानंतर जे आहे तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का? तुम्ही अनाथ आहात का? तर हे बेसिक प्रश्न विचारले आहे. अंशकालीन कर्मचारी आहात का? त्यानंतर विचारलं आहे की तुमच्यावरती काही क्रिमिनल केस वगैरे दाखल झालेली आहे का? तुम्हाला कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक झाली आहे का? त्यानंतर आणखी विचारलेले आहे की तुमच्यावरती कधी खटला चालवला गेला आहे का? त्यानंतर जे आहे विचारलं आहे CrPC किंवा इतर जे काही धारा आहे त्या अंतर्गत तुम्हाला जे आहे काही कारवाई झाली आहे का? अशा प्रकारचे बेसिक प्रश्न विचारलेले आहे ज्याचे आन्सर्स तुम्हाला येस किंवा नोमध्ये द्यायचे आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमच्यावरती फौजदारी कारवाई होत आहे का? त्यानंतर तुमच्याविरुद्ध विभागीय चौकशी झाली आहे का? असेल तर त्याची डिटेल्स द्यायची. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता आपली थर्ड स्टेप आहे कम्युनिकेशन ॲड्रेसची. तर तुम्ही सुरुवातीला जेथे राहत असाल त्याची डिटेल्स तुम्ही करस्पॉन्डन्स ॲड्रेसमध्ये टाकून द्यायची आणि तुमचा मूळ पत्ता जो असेल तो परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्ही टाकू शकता. तर मी एक्झाम्पलसाठी जे आहे ते बेसिक ॲड्रेस तुम्हाला टाकून दाखवतो. तुम्ही तुमच्या ॲड्रेस 2 लाईनमध्ये टाकू शकता. त्यानंतर जे आहे कंट्री तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. कंट्रीनंतर जे आहे राज्य निवडायचं. राज्य निवडल्यानंतर जे आहे ते विचारलं आहे तुमचा जिल्हा कोणता आहे, जिल्हा निवडायचा. त्यानंतर जे आहे शहर किंवा गाव, जे काही डिटेल्स असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो, तर एक एक करून जे आहे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमचा पिनकोड काय आहे, जो काही पिनकोड असेल एरियाचा तो तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. त्यानंतर विचारलं आहे तुमचा पत्ता जो आहे हा करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे का, असेल तर तुम्ही येसवरती क्लिक करू शकता. जर समजा तुम्ही येसवरती क्लिक केलं तर ऑटोमॅटिकली वरचा ॲड्रेस खाली कॉपी होऊन जाईल. तर बघू शकता मी इथे येसवरती क्लिक करतो आता, तर खाली ॲड्रेस आलेला आहे. आता याला आपण सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. यानंतर जे आहे आपण ओके करूया. आता आपली फोर्थ स्टेप आहे क्वालिफिकेशन अँड कोर्स. तर यामध्ये जे आहे त्यांनी विचारलं आहे की तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे का, तर येथे आपल्याला होय म्हणून आन्सर द्यायचं आहे, कारण आपल्याला ज्ञान आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला दहावीची डिटेल्स, तर यामध्ये जे आहे शैक्षणिक मंडळाचं नाव, तर या ठिकाणी जे आहे आपण इथे नाव टाकणार आहोत महाराष्ट्र स्टेट, आणि माझं डिव्हिजनल बोर्ड अमरावती आहे, त्यामुळे मी इथे अमरावती डिव्हिजनल बोर्ड टाकून देत आहे. तुमचं जे काही बोर्ड असेल, समजा नागपूर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, जे असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर जे आहे येथे विचारलं आहे शाळेचं नाव, तर मी इथे एक जनरल शाळेचं नाव येथे टाकून दाखवत आहे. तुमचं जे काही शाळेचं नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता.
त्यानंतर विचारलं आहे पर्सेंटेज किती होते किंवा पर्सेंटेज होते की CGPA होता किंवा ग्रेड होते. त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळाले होते आणि कितीपैकी मिळालेले होते, तर त्याची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. हे टाकल्यानंतर इथे पर्सेंटेज येऊन जाईल. त्यानंतर 12वी डिटेल्स असेल तर ती टाकायची अशाच प्रकारे आणि त्यानंतर डिप्लोमा डिटेल्स टाकायचे. तर येथे जे आहे आपल्याला कॉलेजचं नाव टाकायचं आहे. बाजूला डिप्लोमा दिलेला आहे तर त्या डिप्लोमावरती क्लिक करून तुम्हाला तुमची स्ट्रीमसुद्धा सिलेक्ट करायची आहे. येथे जे आहे कॉलेजचं मी नाव टाकत आहे, बघू शकता. त्यानंतर जे आहे मित्रांनो येथे पर्सेंटेज और CGPA टाकायचं आहे. तर पर्सेंटेज आहे तर त्याने विचारलं आहे की किती मार्क्स होते आणि कितीपैकी होते, तर जे काही असेल ते या ठिकाणी टाकूया आपण. यानंतर विचारलं आहे की कोणत्या वर्षी तुम्ही डिप्लोमा उत्तीर्ण झालेले आहात, तर जे काही वर्ष झालं असेल तर ते आपल्याला या ठिकाणी टाकून पासिंग डेटसुद्धा टाकायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे डिटेल्स आलेली आहे. त्यानंतर आपल्याला डिग्री डिटेल्स टाकायची आहे. तर येथे degree in electrical or electronics engineering येथे दिलेलं आहे, तर ते सिलेक्ट करूया. त्यानंतर जे आहे विचारलेलं आहे की तुमचं कॉलेजचं नाव काय आहे होतं, तर जे काही इंजिनिअरिंग कॉलेजचं नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो तुम्हीसुद्धा वेगवेगळ्या पदासाठी जो आहे फॉर्म भरू शकता. बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन प्रत्येक ठिकाणी विचारलेली आहे. सर्व याची जे आहे प्रोसेस सारखीच आहे, त्यामुळे प्रत्येक पदासाठी सेपरेट व्हिडिओ बनवू शकत नाही. कारण मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हिडिओची लेंथ खूप मोठी झालेली आहे, तरी देखील ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देणे गरजेचं आहे. त्यामुळे येथे बघू शकता आता येथे विचारलं आहे की इयर ऑफ पासिंग डेट, तर ते काही पासिंग डेट असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे पर्सेंटेज होते की CGPA होता की मार्क्स होते. समजा CGPA असेल तर तुम्हाला किती CGPA मिळाला होता. समजा तुम्हाला 8चा CGPA मिळाला असेल आणि कितीपैकी होता, तर तो 10पैकी असेल तर तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर अशा कंडिशनमध्ये CGPA टाकताना तुम्हाला तुमच्या युनिव्हर्सिटीचा मल्टिप्लाइंग फॅक्टर माहीत असणे गरजेचं आहे. मल्टिप्लाइंग फॅक्टर माहीत नसल्यास युनिव्हर्सिटीसोबत कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती करू शकता. जर पर्सेंटेज असतील तर पर्सेंटेज टाकू शकता. जर समजा CGPAला तुम्हाला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही युनिव्हर्सिटीसोबत कॉन्टॅक्ट करू शकता, ते तुम्हाला पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्जनचं सर्टिफिकेट देऊन देतील. त्यानंतर जे आहे खाली विचारलं आहे add any other qualification detail, जर काही एक्स्ट्रा क्वालिफिकेशन असेल तर ती देऊ शकता. एक्सपिरियन्स असेल तर त्याची इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी देऊ शकता मित्रांनो. यानंतर विचारलं आहे की तुम्ही MSc IT शिकलेले आहात का, तुमच्याकडे त्याचं सर्टिफिकेट आहे का, जर असेल तर येस करायचं, असल्यास जे आहे सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. सर्टिफिकेट इश्यू कोण केलं तर MSBTने इश्यू केलं राहतं, तर त्यामुळे इथे MSBT select करायचं. त्यानंतर इथे जे आहे सर्टिफिकेट इश्यूइंग डेट टाकायची आहे की कोणत्या तारखेला तुम्हाला इश्यू झालेलं आहे.
तर अशा प्रकारे जे आहे येथे तुम्ही पासिंग इयर डेट सिलेक्ट करू शकता. MSCIT compulsory नाही आहे. जर समजा जॉब लागल्यानंतर तुम्ही 2 वर्षाच्या नंतरसुद्धा त्यांना 2 वर्षाच्या कालावधीमध्ये देऊ शकता. तर बघू शकता मी डिप्लोमाच्या ठिकाणी जे आहे डिप्लोमा स्ट्रीम सिलेक्ट केलं नव्हती, तर येथे पुन्हा ऑप्शन आलेला आहे, तर मी ते सिलेक्ट करून घेतो. आता पुन्हा जे आहे सबमिट करूया. तर आता आपल्यासमोर जे आहे लास्ट स्टेप आलेली आहे. ही लास्ट स्टेप आहे डॉक्युमेंट आणि पेमेंटची. तर येथे जे आहे मित्रांनो आपल्याला पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करायचा आहे, तसेच एक लाईव्ह फोटोसुद्धा कॅप्चर करायचा आहे. यानंतर सिग्नेचर, 10वीची मार्कशीट, त्यानंतर डिप्लोमा सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट, यानंतर कास्ट सर्टिफिकेट, ID proof, जात प्रमाणपत्र अशा प्रकारची इन्फॉर्मेशनचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहे. ज्यामध्ये पासपोर्ट साईज फोटोग्राफ आणि सिग्नेचरची जी साईज आहे मित्रांनो ती 80 ते 200 KBच्या दरम्यान असली पाहिजे. बाकी डॉक्युमेंटची साईज ही 100 KB ते 2 MBच्या दरम्यान असली पाहिजे. बाकी जे काही जे डिक्लरेशन आहे त्यावरती चेक मार्क्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती समजा तुम्ही क्लिक here to अपलोडवरती क्लिक केलं समजा फोटोग्राफच्या ठिकाणी, तर येथे तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतात. पहिला आहे की क्लिक here to capture, तर कॅप्चरवरती तुम्ही क्लिक करून जो आहे तुमचा फोटो कॅप्चर करू शकता. आणि दुसरा जो ऑप्शन आहे बाजूला अपलोड फोटोग्राफ, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा अपलोड करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला दोनही काम करायचं आहे, एक लाईव्ह कॅप्चर करायचं आहे आणि एक अपलोडसुद्धा करायचं आहे. तर यामध्ये बघू शकता 80 ते 200 KBच्या दरम्यान तुमची जी फोटोग्राफची साईज असली पाहिजे. यानंतर जे आहे तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची आहे. सिग्नेचरची जी साईज आहे ही सुद्धा 80 ते 200 आहे. त्यानंतर बाकीचे जे डॉक्युमेंट आहे त्याची 100 KB ते 2 MBच्या दरम्यानची साईज असली पाहिजे. तर एक एक करून जे आहे मी डॉक्युमेंट्स जे आहे अपलोड केलेले आहे. तर बघू शकता इथे डॉक्युमेंट्सच्या समोर बरोबरची खूण आलेली आहे. बाजूला तुम्ही व्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करून अपलोड केलेले डॉक्युमेंट्स क्रॉस व्हेरिफिकेशन करू शकता. त्यानंतर आता आपल्याला प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. तर ते आपली प्रिव्ह्यू जे आहे करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे आपल्याला फॉर्मचा प्रिव्ह्यू पाहायला मिळतो. यामध्ये तुम्ही जे काही डिटेल्स भरलेली आहे ती एकदा पुन्हा व्हेरिफिकेशनसाठी पाहायला मिळते. तर ती जी काही डिटेल्स आहे मित्रांनो तुमची भरलेली ती चेक करून घ्यायची आणि त्याला क्लोज करायचं. यानंतर आता आपण सबमिटवरती क्लिक करूया. तर बघू शकता येथे दिलेलं आहे की तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केले आहे ते पुन्हा एकदा चेक करून घ्या म्हणते. तर मी पुन्हा एकदा जे चेक करून घेतो आणि त्यानंतर सबमिट करतो. तर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट गेटवेचं पेज ओपन झालं आहे. यावरती जाऊन जे आहे आपल्याला आपलं पेमेंट करायचं आहे. तर बघू शकता मी इथे QRचं ऑप्शन सिलेक्ट करून घेतो. यानंतर जे आहे UPI ID select करून जे आहे मेक पेमेंटवरती क्लिक करतो. तर इथे QR code scan करून जे आहे तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. अशा प्रकारे जे आहे तुम्ही NMC नागपूरसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.